देहू हे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील एक छोटंसं गाव आहे, जे इंद्रायणी नदीच्या काठावर वसलेलं आहे. ते संत तुकाराम महाराजांचं जन्मस्थान आहे, कर्मभूमी आहे आणि वैकुंठ गमन स्थळ म्हणून सुद्धा याला ओळखलं जातं. गावात विठ्ठल रुक्मिणी मंदिर, तुकाराम महाराजांचे राहते घर आणि गाथा मंदिर ही प्रमुख दर्शनीय स्थळं आहेत. येथे दरवर्षी लाखो भाविक आणि विशेषतः वारकरी भेट देतात. तुकाराम बीज आणि आषाढी वारीच्या निमित्तानं विठ्ठल रुक्मिणी मंदिर मुख्यतः त्यांचा इतिहास हा देहूतील मुख्य मंदिर हे विठ्ठल रुक्मिणीचे देवस्थान आहे, ज्याचे आता नामकरण करून जगद्गुरू संत तुकाराम महाराज संस्थान असे करण्यात आले आहे. हे मंदिर दगडी तटबंदीने वेढलेले असून त्यात पूर्वी उत्तर आणि पश्चिम दिशांना मोठे दरवाजे होते. मध्यभागी विठ्ठल रुक्मिणीचा गाभारा, उजव्या बाजूस राम मंदिर आणि डाव्या बाजूस तुकाराम महाराजांचे मंदिर आहे. तुकाराम महाराजांच्या आठवे पूर्वज विश्वंभर बाबांना शेतात विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती सापडली होती. तुकाराम महाराजांच्या काळात मोठा दुष्काळ पडलेला होता, तेव्हा त्यांनी घरातील धान्य वाटून टाकले. हे मंदिर त्यानंतर ते बांधण्यात आले. मंदिराचा विस्तार वेगवेगळ्या काळात झाला. 14 जून 2022 रोजी नवीन तुकाराम महाराजांचे मंदिर सुद्धा या ठिकाणी बांधण्यात आलेले आहे, ज्याचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. येथे तुकाराम महाराजांचे वृंदावन, शिळा आणि मूर्ती आहेत. हे मंदिर वारकरी संप्रदायाचे केंद्र आणि येथून आषाढी वारीसाठी तुकाराम महाराजांची पालखी निघते. तुकाराम महाराजांचे राहते घर, तुकाराम महाराजांचे जन्मस्थान आणि राहते घर हे मुख्य मंदिरापासून जवळच आहे, जे आता एक मंदिर म्हणून ओळखले जाते. हे घर सुमारे 500 वर्ष जुने असून तिथे तुकाराम महाराज आणि त्यांच्या दुसऱ्या पत्नी जिजाबाई यांची मूर्ती आहे. तुकाराम महाराजांचा जन्म 1608 मध्ये झाला. त्यांनी याच घरात अभंग रचना केली. घराजवळ विश्वंभर बाबाचे मंदिरही आहे. दरवर्षी पंढरपूरला निघणारी पालखी इथूनच सुरू होते. गाथा मंदिर आणि त्याचा इतिहास काय आहे, तर गाथा मंदिर हे इंद्रायणी नदीच्या डोहाजवळ असून ते तुकाराम महाराजांच्या अभंगांना समर्पित आहे. मंदिर भव्य असून त्यात सभामंडप आणि गाभारा आहे. मध्यभागी तुकाराम महाराजांची भव्य बैठी मूर्ती आहे आणि भिंतीवर संगमरवरावर जगद्गुरू तुकाराम महाराजांचे सर्व अभंग कोरलेले आहेत. वरच्या मजल्यावर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या वह्या निंदकांनी, म्हणजे त्यांना जे निंदक होते त्यांचे, त्यांनी इंद्रायणीमध्ये उडवल्या, पण 13 दिवसांनी दगडासह त्या वर तरंगून आल्या. या घटनेच्या समर्थनात हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. इथे वारकरी शिक्षण संस्था चालवली जाते आणि रोज महाप्रसाद सुद्धा दिला जातो. तुकाराम बीज आणि उत्सव इथे मोठ्या प्रमाणामध्ये साजरे होतात. एवढंच काय तर ते सलग 7 दिवस चालतात. देहू हे भक्ती आणि इतिहासाचे एक ठिकाण आहे. तुकाराम महाराजांचे वास्तव्य आणि जीवन. संत तुकाराम महाराज यांचा जन्म 1608 साली देहू या गावामध्ये झाला. ते देहू या गावामध्ये जन्मले. त्यांचे संपूर्ण जीवन व्यतीत झाले. ते विठोबाचे एक भक्त होते आणि त्यांनी अभंग रचना करून भक्ती मार्गाचा प्रसार केला. देहू हे त्यांचे जन्मस्थान, निवासस्थान आणि वैकुंठ गमनाचे ठिकाण आहे, जिथे ते सदैव वैकुंठ गमनाला गेल्याची आख्यायिका आहे.
जन्म आणि बालपण. तुकाराम महाराजांचा जन्म देहूतील एका व्यापारी कुटुंबात झाला, जे विठोबाच्या पूजेशी जोडले गेलेले होते. त्यांचे पूर्वज विश्वंभर बाबा यांनी विठ्ठल रुक्माईच्या मूर्ती शोधून मंदिर बांधले. देहूतील मुख्य विठ्ठल रुक्माई मंदिराच्या आत संत तुकाराम महाराजांच्या पूजा करत असत. भंडारा डोंगरावर देहूपासून 6 किलोमीटर अंतरावर ते एकांतात बसून अभंग रचना करत असत, जिथे आजही भाविक मोठ्या प्रमाणामध्ये जातात. त्यांच्या निंदकांनी अभंग इंद्रायणी नदीत बुडवले, पण ते पाण्यावर तरंगून परत आले असल्याची कथा. तुकाराम महाराजांनी देहूत कीर्तन करताना वैकुंठ गमन केले, जिथे आज वैकुंठ गमन मंदिर आहे. हे एक नांदुरकी वृक्ष आहे, जो तुकाराम महाराजांच्या बीजेला फाल्गुन वद्य द्वितीय हलतो असा विश्वास या ठिकाणी मानला जातो. मंदिर आणि स्थळे. देहूत जन्मस्थान मंदिर, त्यांचे राहते घर गाथा मंदिर, जिथे अभंग संगमरवरी दगडावर कोरलेले आहेत आणि विश्वंभर बाबा मंदिर आहे. हे सर्व स्थळ त्यांच्या वास्तव्याशी जोडले गेलेले आहेत. तुकाराम महाराजांनी देहूत सामाजिक सुधारणांचा प्रचार केला आणि संत ज्ञानेश्वर, संत नामदेव महाराज आणि संत एकनाथ महाराज यांच्या परंपरेचा वारसा पुढे नेला. दरवर्षी तुकाराम बीज पालखी सोहळा या ठिकाणी साजरा केला जातो. माध्य शुद्ध पंचमीला जन्मदिवस येथे मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो.